हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गणपती बाप्पांसाठी अगदी त्यांच्या आवडीची वाटली डाळ बनवणार आहोत. त्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. काही वेळेस काय होतं की आपण डायरेक्ट जी डाळ आहे तिची पेस्ट करतो आणि ती वाफ द्यायला ठेवतो. अशा वेळेस जवळपास पंधरा ते वीस मिनिट जातात ती डाळ शिजण्यासाठी. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुमच्याबरोबर ही डाळ शेअर करणार आहे. त्यासाठी चणे चण्याची जी डाळ आहे ना ती मी जवळपास चार ते पाच तास भिजत ठेवली होती. ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घ्यायची, याच्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाही. एक ते दोन मिरची घालून घ्यायची चवीनुसार, चार ते पाच लसूण पाकळी आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता एकदा फक्त ही वाटून घ्यायची. त्यानंतर ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग ही पुन्हा छान याची वाटण वाटून घ्यायची. हलकी ओबडधोबड ठेवली ना तरी देखील चालेल. आणि मस्त आता ही वाटून झालेली आहे. आणि माझं मिक्सरचं भांडं जे आहे थोडंसं खराब आहे, त्यामुळे काही ठिकाणी थोडी थोडी डाळ शिल्लक राहिलेली आहे. आता हे सर्व जे आहे ना ते एका वाटीत किंवा डब्यामध्ये काढून घेऊयात. काय होतं सांगू का, ज्यावेळेस तुम्ही ही जी डाळ वाटता, डाळ वाटताना जर मीठ टाकलं ना, डाळ पटकन देखील वाटली जाते आणि ते मीठ जे आहे ना ते छानपैकी एकजीव होतं. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की करून पहा. आता कुकर घेतला, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये हा डबा ठेवून दिला. अजिबात यामध्ये पाणी टाकायचं नाही डब्यामध्ये. आणि छान हाय फ्लेमवर एक शिट्टी, मीडियम फ्लेमवर दोन शिट्टी करून घेतलेली आहे. आणि आता कुकर थंड झाला. कुकर थंड झाल्याच्या नंतर ना हा जो डबा आहे ना तो काढून घेतला. आता हा जो डबा आहे ना तो गरम आहे आणि डाळसुद्धा गरम आहे, त्यामुळे एका मोठ्या ताटलीत काढून घेते आणि ही जी आहे ना ती मोकळी करून घेते थोडीशी, जेणेकरून काय होतं ही पटकन थंड होईल. आता ही छान थंड व्हायला ठेवून दिली आणि त्यानंतर ना थंड झाल्याच्या नंतर ना हाताने कुस्करून घ्यायची. जे गोळे होते ना ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहे आणि छान मस्तपैकी आता ही जी डाळ आहे ना ती आपण मोकळी करून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ आधी कुकरमध्ये वाफ देऊन घेतली ना तर नंतर ना फक्त याला तडका द्यायचा असतो आणि हलकी एक वाफ द्यायची, जेणेकरून ही पटकन मस्त बनून तयार होते. नाहीतर काय होतं, आपण ही जी डाळ आहे ना ती डायरेक्ट फोडणी टाकून शिजवून घ्यायचं म्हटलं वाफ देऊन, तर वाफ द्यायला त्याला बराच वेळ जातो, म्हणजे पंधरा ते वीस मिनिट जातो आणि ह्यालासुद्धा वेळ जातो. पण ही पद्धत सोपी आहे, डाळ शिजण्याची वगैरे काही टेन्शन घेण्याचं अजिबात गरज नाही. त्यामुळे आता मी तडका देण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. थोडंसं जास्त तेल वापरायचं. जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली, थोडंसं हिंग टाकलं, हळद टाकली आणि किंचितशी लाल तिखट टाकलेली आहे. हवं तर टाकू शकता, नाही तर ऑप्शनल आहे. त्यानंतर ना आपण जी वाफ देऊन घेतली होती डाळ ती देखील यामध्ये टाकून घेतली. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये गोळ्या वाटत असतील ना तर पोटॅटो मॅशर येतं, आपण पावभाजीसाठी वगैरे वापरतो ना, त्याने आपण ही मॅश करून घ्यायची. मीठ जर कमी जास्त असेल ना तर मॅच करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, एखाद वाफ देऊन घ्यायची आणि या ठिकाणी आपली ही जी आहे ना ती मोकळी डाळ बनून तयार झालेली आहे. मस्त रेसिपी आहे. आता मस्त याला एक वाफ देऊन घेऊयात आणि वाफ दिल्याच्या नंतर ना एकदा चेक करू. जर तुम्हाला पुन्हा सांगते गुठळ्या वाटत असतील ना गोळे गोळे तर मॅ पोटॅटो मॅशरने तुम्ही मॅश करू शकता डायरेक्टली या कढईमध्येच. मस्त तयार झालेली आहे. यावर ओलं खोबरं असेल ना थोडंसं असं भुरभुरून घ्यायचं, खूप छान अशी लागते. आणि यावर्षी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी ही डाळ नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.